नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, जिम करून, डाएट करून, सगळं करून झालं तरी देखील तुमचं वजन कमी होत नाहीये का? मग तुमच्याकडून देखील या रात्रीच्या सात चुका घडत असणार. जिम, डाएट सगळं करूनही तुमचं देखील वजन कमी होत नाहीये का? मग त्याचं कारण या सात सवयी असू शकतात, या तुमच्या रात्रीच्या चुका असू शकतात. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत रात्रीच्या त्या सात चुका ज्या जर तुम्ही करणं बंद केलं तर तुमचं देखील वजन अगदी घर बसल्या झटपट कमी होईल. मंडळी, सकाळ आणि दुपारच्या जेवणासोबतच रात्रीचा आहार, रात्रीच्या सवयी देखील वजन कमी करण्यासाठी तितक्याच महत्त्वाच्या असतात आणि वजन वाढीसाठी फक्त रात्रीच्या सवयी देखील जबाबदार ठरू शकतात. यामुळेच मंडळी, तुम्हाला रात्रीच्या तुमच्या बिघडलेल्या सवयी आजच बदलायच्या आहेत. या जर चुका तुमच्याकडून देखील घडत असतील तर त्या तुम्हाला आजपासूनच करणं बंद करायचंय, ज्यामुळे तुमचं देखील वजन कमी होणार आहे. वजनामध्ये बदल होताना तुमच्या देखील लक्षात येईल. आपण काय करतो, रात्रीच्या वेळी आपल्याकडून कळत नकळत काहीतरी चुका घडत असतात, ज्या चुकाच आपल्या चरबी वाढीला, आपल्या शरीरावरती फॅट वाढण्यासाठी जबाबदार ठरतात. याचबरोबर आपलं पचन बिघडवतात, आपली झोप कमी करतात आणि आपल्या शरीरावरती सगळी फॅट जी बर्न व्हायला पाहिजे, आपल्या शरीरावरची चरबी जी जळायला पाहिजे ती चरबी साठवायला सुरुवात करतात. म्हणूनच रात्रीच्या जर सवयी तुम्ही बदलल्या, रात्रीच्या जर या सात चुका करणं बंद केलं तर तुमचं देखील वजन अजिबात वाढणार नाही, उलट ते कमी होईल आणि वजन नियंत्रणात देखील राहील. तर मंडळी, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमच्या चुका तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. यातली कोणतीही चूक तुमच्याकडून घडत असेल तर मला लगेचच ती चूक तुमची कमेंटमध्ये सांगायची आहे. कमेंटमध्ये मला सांगायचं आहे की हो, आमच्याकडून यातली ही ही चूक घडत आहे, अशा पद्धतीची कमेंट तुम्हाला करायची आहे. तर चला मंडळी, जाणून घेऊयात आपल्या त्या सात चुका. त्याआधी याआधी मी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत रात्रीच्या आहारासंबंधी, रात्रीच्या तीन चांगल्या सवयी किंवा रात्रीच्या जेवणासाठीच्या रेसिपी असलेले व्हिडिओ, रात्रीच्या आहारामध्ये कोणत्या गोष्टी घेतल्या तर तुमचं वजन अगदी झटपट कमी होईल, या सगळे व्हिडिओचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. या व्हिडिओसोबत तुम्ही तो व्हिडिओ देखील ते जाऊन चेक करा, त्याचा देखील तुम्हाला तितका चांगला बेनिफिट होणार आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात चुका जाणून घेणार आहोत. या चुका जर तुमच्याकडून घडत असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये अजिबात सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करा. सोबतच आपल्या व्हिडिओला एक लाईक देखील करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल, अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला अशाच हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, जाणून घेऊयात आपली पहिली चूक. चूक नंबर एक, उशिरा आणि जड अन्न खाणे.
यामुळे काय होतं, बरेच लोक काय करतात, रात्री दहा अकरा वाजता जेवण करतात आणि लगेचच झोपतात, काहीही व्यायाम वगैरे करत नाहीत. यामुळे आपल्या शरीरावरती चरबी साठली जाते आणि वजन देखील वाढतं. यावरती उपाय तुम्ही काय करू शकता, तर जेवण जे आहे ते साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान लवकर करायचं आहे. जेवणाच्या आणि झोपेच्या दरम्यान तुमचा तीन तासाचा तरी गॅप असला पाहिजे. याचबरोबर जेवण तुमचं हलकं असलं पाहिजे, यामुळे तुमची चरबी वाढणार नाहीये, पचन चांगलं होणार आहे आणि अजिबात तुमच्या वजनामध्ये वाढ होणार नाही. चूक नंबर दोन, जेवताना मोबाईल किंवा टीव्ही पाहणं. आता मंडळी, जेवताना जर मन विचलित झालं तर आपलं लक्ष जेवणावरती नसतं, यामुळे आपल्याकडून एक्स्ट्राच्या कॅलरीज खाल्ल्या जातात, एक्स्ट्राचं जेवण आपल्याकडून खाल्लं जातं, यामुळे देखील आपल्या वजनामध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे मन विचलित न करता संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला फक्त तुमच्या आहारावरती, तुमच्या जेवणावरती करायचंय. यामुळे आपल्या मेंदूला पोट भरल्याचे संकेत लवकर मिळतात आणि आपलं पोट लवकर भरतं. त्याचबरोबर आप-, आपल्याकडून जास्तीच्या कॅलरीज खाल्ल्या जात नाहीत, जास्तीच्या कॅलरीज इंटेक केल्या जात नाहीत आणि ते वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतं. चूक नंबर तीन, गोड पेय किंवा डेझर्ट खाणं. तर मंडळी, रात्रीच्या वेळी अशा पद्धतीचं गोड काहीही खाणं, जेवल्यानंतर, अ, आपल्याला बऱ्याचदा गोड खाण्याची इच्छा होते, गुलाबजाम असतील, मिठाई असेल, कोणतंही गोड पेय असेल किंवा आईस्क्रीम असेल, अशा पद्धतीच्या बऱ्याच गोष्टी आपण रात्रीच्या वेळी खातो. तर या रात्रीच्या वेळी तुम्ही डेझर्ट किंवा गोड खाण्यामुळे शरीरामध्ये त्याची फॅट तयार होते, चरबी साठते आणि ही चरबी कमी करायला खूप आपल्याला खूप जास्त कष्ट करावे लागतात. यामुळे याच्यावरती उपाय काय, तर जर तुम्हाला गोड खायचंच असेल तर तुम्ही सकाळच्या वेळी खावा, दुपारच्या वेळी खावा, रात्रीच्या वेळी शक्यतो अशा गोष्टी खाणं टाळा, कारण मग तुमच्याच शरीरामध्ये त्याची चरबी स्वरूपात ते साठून राहतं आणि मग ती चरबी कमी करणं खूप अवघड जातं आपल्याला. चूक नंबर चार, पाणी कमी पिणं. रात्री झोपताना आपल्याला पाणी कमी पिल्यामुळे आपलं जे शरीर असतं, आपली संपूर्ण बॉडी असते ती डिहायड्रेट होते, ज्यामुळे काय होतं, आपलं जे मेटाबॉलिझम असतं ते मंदावतं आणि पचन जी करण्याची जी प्रोसेस असते ती स्लो डाऊन होते, ज्यामुळे शरीर काय करतं, चरबी साठवायला सुरुवात करतं. फॅट बर्निंग जे आपल्या बॉडीमध्ये व्हावं लागतं ते होत नाही. मग याच्यावरती उपाय काय, तर रात्री झोपायच्या आधी तुम्हाला दररोज एक ग्लास गरम पाण्याचा प्यायचा आहे. आता बऱ्याच डाएट प्लॅनमध्ये मी, अ, बरेच वेट लॉस ड्रिंक सजेस्ट करत असते, तर झोपायच्या आधी अशा पद्धतीचं कोणतंही वेट लॉस ड्रिंक जरी घेतलं तरी देखील चालणार आहे.
वेट लॉस ड्रिंकचे व्हिडिओ देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नाही मिळाली तर तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ चेक करा. चॅनलवरती आपल्या बरेच व्हिडिओ आहेत, डाएट प्लान, एक्सरसाइज किंवा वेट लॉस ड्रिंकचे. तर कोणते व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तुम्ही जाऊन चॅनलवरती चेक करू शकता. अगदी फ्री आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहेत, तर त्याचा तुम्हाला चांगला बेनिफिट होणार आहे. तर मंडळी, झोपायच्या आधी तुम्हाला एक ग्लास भरून गरम पाण्याचा प्यायचा आहे, ज्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम आहे ते बूस्ट होणार आहे, मेटाबॉलिझम वाढतं आणि त्याचबरोबर पचनाची क्रिया चांगली होते आणि त्यामुळे मग पोटावरती चरबी वगैरे साठत नाही. चरबी वाढण्याची जी प्रोसेस असते आपली ती थांबते आणि तुमचं शरीर जे आहे ते फॅट बर्न करायला सुरुवात करतं. चूक नंबर पाच, उशिरा झोपणं. झोप कमी असल्यामुळे किंवा झोप कमी झाल्यामुळे शरीरामध्ये आपल्याला भूक सारखी लागते. म्हणजे काय होतं, शरीरामध्ये भूक वाढवणारे हार्मोन्स जे असतात ते सक्रिय होतात, आपल्याला सारखी भूक लागते, ज्यामुळे आपल्याकडून सारखं काही ना काहीतरी अरबट चरबट खाल्लं जातं. झोप कमी असेल तर आपल्या शरीरामधले हार्मोन्स देखील बिघडतात आणि हार्मोन्सचं असंतुलन झाल्यामुळे देखील आपल्याला काहीतरी काहीतरी सतत खाण्याची क्रेविंग्ज राहते आणि झोप कमी असल्यामुळे देखील आपलं वजन वाढीला ते कारण ठरू शकतं. त्यामुळे यावरती उपाय काय, तर कमीत कमी तुम्हाला रात्रीची सात ते आठ तास झोप घ्यायचीच आहे. सहा ते सात तास झोप, सात तास तरी झोप तुमची कमीत कमी झालीच पाहिजे दररोज. यामुळे तुमच्या शरीर जे आहे ते स्ट्रेस कमी करतं, स्ट्रेस रिलीफ तुमची बॉडी राहते, ज्यामुळे वजन वाढत नाही. तुम्ही शक्यतो दहा ते अकरा वाजेपर्यंत तुम्ही झोपलाच पाहिजे. त्यापेक्षा लेट केलं तर आपलं संपूर्ण जे शरीराचं मेटाबॉलिझम असतं, स-, संपूर्ण शरीराचं जे चक्र असतं ते बिघडतं. त्यामुळे दहा ते अकरा वाजेपर्यंत तुम्ही झोपण्याचा प्रयत्न करा. चूक नंबर सहा, ती म्हणजे मिड नाईट स्नॅकिंग. ही सगळ्यात भयंकर गोष्ट आहे वजन वाढीसाठी. ही गोष्ट जर तुम्ही करत असाल ना तर मग तुमचं वजन अजिबात कमी होणार नाही. आता आपण काय करतो, लेट झोपतो. लेट झोपल्यानंतर मग, अ, मध्ये आधी जर रात्री आपल्याला जाग आली तर आपल्याला भूक लागते, काहीतरी खाण्याची इच्छा होते. मग आपण काय करतो, यावेळी काही हेल्दी खातो का, तर अजिबात नाही. यावेळी आपण काय करतो, बिस्किट खाणार, चिप्स खाणार, कुरकुरे खाणार किंवा असं जे पॅकेज फूड आपल्या घरामध्ये पडलेलं असतं ते आपण कोणतंही बनवणार आणि ते आपण खाणार. याचा परिणाम आपल्या शरीरावरती इतका घाण होतो, याच्यामुळे आपली चरबी इतकी वाढते आणि आपलं वजन अजिबात कमी होणार नाही. हेच ते कारण आहे ज्याच्यामुळे आपलं जास्त वजन वाढू शकतं. याच्यावरती उपाय काय, तर रात्रीच्या वेळी तुम्हाला प्रोटीनयुक्त भरपूर असा चांगला आहार घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर असेल, ज्यामुळे तुमचं शरीर जे आहे ते भरपूर फुलफिलिंग राहणार आहे, पोट चांगलं भरलेलं राहतं आणि रात्रीच्या मिडनाईटला म्हणजे मध्यरात्री तुम्हाला जाग जरी आली तरी तुम्हाला भूक अजिबात लागणार नाही. आणि मध्ये आधी जाग आलीच तर तुम्ही उठून पाणी प्या, पण अशा पद्धतीचे स्नॅक्स खाणं पूर्णपणे टाळा, ज्यामुळे तुमच्या वजनामध्ये खूप खराब परिणाम होतो, वजन खूप वाढतं, चरबी खूप घाण प्रमाणामध्ये वाढते. अगदी विचित्र अशा पद्धतीने आपल्या पोटाच्या बाजूला चरबी वाढत असते. यासाठी मिडनाईट स्नॅकिंग देखील बंद करा. उपाय तर मी सांगितलाच आहे, झोपायच्या आधी जेवणामध्ये भरपूर असं चांगल्या पद्धतीचं प्रोटीन असावं, जेणेकरून पोट चांगलं जास्त काळासाठी भरलेलं राहील. पुढची जी आपली शेवटची चूक नंबर सात जी आहे ती म्हण-, ती म्हणजे झोपण्याआधी स्क्रीन टाइम जास्त. झोपेचा अभाव हे वजन कमी करण्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा आहे. मोबाईल बघत बसलं किंवा टी व्ही बघत बसलं की काय होतं, आपल्याला झोप आलेली असले तरी ती झोप निघून जाते आणि झोप कमी झाल्यामुळे देखील आपलं वजन वाढतं. त्यामुळे आपल्या शरीराला आराम आणि स्ट्रेस फ्री असणं तितकंच गरजेचं असतं जर आपल्याला वजन कमी करायचं असेल. त्यामुळे बरोबर तुम्हाला झोपेचा टाईम झाला, झोपेच्या टाईमच्या आधी एक तास तुम्हाला अजिबात मोबाईल फोन किंवा टी व्ही कोणत्याही पद्धतीचा स्क्रीन टाईम अजिबात घ्यायचा नाहीये. झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला डोळे मिटून शांतपणे ध्यान करायचं आहे किंवा डोळे मिटून शांत बसायचं आहे, मनामध्ये चांगले पॉझिटिव्ह विचार आणायचे आहेत आणि या सगळ्यामुळे तुम्हाला तुम्हाला चांगली झोप लागणार आहे आणि यामुळे देखील तुमचं वजन कमी होतं, पचन चांगलं होतं. त्यामुळे झोप जास्त असणं म्हणजे झोप व्यवस्थित असणं देखील तितकंच गरजेचं आहे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल. हे झाले आपल्या सातही चुका. आता मंडळी तुम्हाला काय करायचंय, तुमच्याकडून यातली कोणती चूक घडत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, कारण बऱ्याचदा आपल्याकडून या चुका घडत असतात, कळत न कळत घडत असतात, आपण काही मुद्दाम करत नाही, पण आपल्याला माहीतच नसतं की या चुकीमुळे देखील आपलं वजन वाढणार नाही, कदाचित तुमचं वेट स्टक होऊ शकतं. आणि क-, कितीही प्रयत्न केला, कोणत्याही पद्धतीचा डाएट करा किंवा कोणत्याही पद्धतीचं तुम्ही, अ, हार्ड व्यायाम करा, तरी देखील मग बऱ्याचदा वजन वाढत, वाढतं पण कमी होत नाही, स्टक होतं. याची देखील अशी छोटी छोटी क्षुल्लक कारणं असतात जी आपल्याला माहीतच नसतात. त्यामुळे तुम्ही देखील याच्यातली कोणतीही चूक करत असाल तर ती आजच रात्रीपासून तुम्ही बंद करा. एक चांगलं हेल्दी रुटीन रात्रीचं देखील मेंटेन करा, ज्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहील, अजिबात वजन वाढणार नाही आणि उलट तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, चरबी जाळण्यासाठी, फॅट बर्निंग करण्यासाठी तुम्हाला चांगली मदत होते रात्रीचं जर रुटीन तुमचं व्यवस्थित असेल तर. रात्रीच्या रुटीन रिलेटेड, आहारा रिलेटेड बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत ते. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्या होत्या सात चुका ज्या तुमच्या रात्रीच्या चुका असू शकतात.
रात्रीच्या वेळेच्या सात चुका ज्या तुमचं वजन वाढीसाठी कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे आजपासूनच या चुका बंद करा. लक्षात ठेवा, वजन कमी करणं म्हणजे फक्त डा डाएट आणि व्यायाम करणं नाही, योग्य अशी जीवनशैली सुद्धा त्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे याच्यातली कोणतीही चूक तुम्ही करत असाल तर ती आजच बंद करा. सगळे रिलेटेड व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असतात, ते जाऊन नक्की चेक करा. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि तुमच्याकडून कोणती चूक घडत आहे याच्यातली ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे रात्रीच्या सवयींचं चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आत्ताच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज एक्सेप्टेड. चला तर मग मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. खूप सारं प्रेम दाखवा या व्हिडिओला देखील. आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.